नाशिकमध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभा पार पडली. शिवसेना शिवसेना को हराना मुमकिन नहीं नामुमकिन है असं म्हणत शिंदे यांनी विरोधकांवर निशाणा साधला. भगूरकरांनो, तुम्हाला लागणारा पैसा कमी पडू देणार नाही. दोन तारखेला धनुष्यबाणाला मत द्या. धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत म्हणत मतदान करण्याचं आवाहन केलंय. शिरूर निवडणुकीच्या प्रचारासाठी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सभा होणार आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांची मंचर, शिरूर आणि जुन्नर या तीन ठिकाणी सभा होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मंचर आणि चाकण अशा दोन ठिकाणी सभा होईल. तर सभांमधून दोन्ही उपमुख्यमंत्री काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वातंत्र्यवीर सावरकरांसमोर नतमस्तक झाले. शिंदेंनी भगूरमध्ये सावरकरांच्या वाड्याला भेट दिली. शिंदेंनी यावेळी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. भाजप शिवसेना यांची युती ही विचारधारेची युती आहे, ती मजबूत आणि कायम राहणार असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. युती दोन डिसेंबरपर्यंत टिकवायची असं विधान भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं होतं आणि यावर एकनाथ शिंदेंनी स्पष्टीकरण दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वातंत्र्यवीर सावरकरांसमोर नतमस्तक झाले. भगूरमध्ये सावरकरांच्या वाड्याला त्यांनी भेट दिली. Mumbai महापालिका शाळांच्या उद्घाटन प्रसंगी काँग्रेस भाजपमध्ये श्रेयवाद रंगला. आशिष शेलार यांच्या उपस्थितीत काँग्रेस कार्यकर्त्यांशी गैरवर्तन झाल्याचा आरोप वर्षा गायकवाड यांनी केला. त्यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ पोस्ट केला. समाज माध्यमांवर आता हा व्हिडिओ व्हायरल झालाय. प्रकाश भोईर यांनी मनसे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंकडे राजीनामा सुपूर्द केलाय. भोईर यांच्या राजीनाम्यानं कल्याण डोंबिवलीमध्ये राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. प्रकाश भोईर हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. नांदेड जिल्ह्यातल्या मुदखेड शहरासाठी पाणीपुरवठा योजनेचे पैसे दिले होते, पण यांनी ते पैसे खाल्ले. निवडणूक झाल्यानंतर मुदखेड इथल्या पाणीपुरवठा योजनेची चौकशी लावणार असा इशारा गुलाबराव पाटील यांनी अशोक चव्हाण यांना दिला. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांची एक वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. संगमनेरमधल्या व्यापाऱ्याला शिवीगाळ आणि धमकी दिल्याचा ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली.
जो जुना ऑफिस त्यामध्ये बरीचशी एडिट करण्यात आलेला असतो.
झी चोवीस तास या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
त्यामध्ये आमचा एक कार्यकर्ता मयूर गुजर.
विरोधी पक्ष असो की सत्ताधारी पक्ष, निवडणुकीच्या निपक्षपाती झाल्या पाहिजे. शेवटी निवडणुका या महिनाभराच्या असतात. मनभेद असावेत अशा प्रकारचं चित्र जनतेत जाणं हे चुकीचं आहे असं शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. मतभेद असू शकतात पण मनभेद असू नयेत असं पाटील यांनी म्हटलंय. युती टिकवायची की नाही ते शिंदे साहेबांच्या मतावर आहे. कोणी म्हटलं म्हणून युती तुटते आणि युती जोडली जाते असं होत नसतं, गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्यावर त्यांनी हा टोला दिलाय. devendra fadnavis आणि एकनाथ शिंदेंचा हा विषय असल्याचं ते पुढे म्हणाले. यवतमाळमध्ये नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवणाऱ्या भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवार महात्मा फुलेंच्या स्मृतिदिनानिमित्तानं आमने सामने आल्या. मंत्री अशोक उईकेंची कन्या प्रियदर्शिनी आणि माजी मंत्री शिवाजी मोघेंची सून काँग्रेसकडून एकमेकांच्या विरोधात लढतात. यावेळी महात्मा फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन करून आगामी निवडणुकीसाठी एकमेकींना शुभेच्छा दिल्या.
कोकणातल्या राजकारणात आता एक वेगळा ट्विस्ट आलाय. शिंदे आणि फडणवीस यांच्याकडून त्याची दखल घेण्यात आली असल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलंय. वाद वाढू नये अशी दोन्ही नेत्यांची इच्छा असल्याचं त्यांनी म्हटलंय. सिंधुदुर्गातल्या निलेश राणे स्टिंग ऑपरेशननंतर शिवसेना भाजपमधले संबंध ताणले गेलेत आणि या पार्श्वभूमीवर शिरसाट यांनी हे स्पष्टीकरण दिलं. महाडच्या कॉर्नर सभेत युवा सेनेचे विकास गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. जसा संपूर्ण रायगड जिल्हा ओरबाडला तशी महाड नगरपालिका ओरबाडल्याशिवाय राहणार नाही अशा शब्दांमध्ये गोगावले यांनी तटकरे यांच्यावर टीका केली. चंद्रपूरमधल्या वरोरा नगर परिषदेसाठी दोन डिसेंबरला मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकरांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण Mahayuti तल्या भाजप आणि शिवसेना हे दोन पक्ष एकमेकांविरोधात उभे ठाकलेत आणि त्याचवेळी काँग्रेसकडून अलका Thackeray निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यामुळे दोन डिसेंबरला मतदार राजा कुणाला मतदान करतो याकडे नजरा असतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. अकोल्यातल्या मूर्तिजापूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी उपस्थिती लावली. यावेळी भाजप उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन चव्हाणांनी केलं. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत चुरस निर्माण झाली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालकेंच्या प्रचारासाठी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदेंनी एंट्री घेतली. यावेळी पंढरपूरमधल्या प्रत्येक गल्लीतून प्रणिती शिंदेंनी पदयात्रा काढली. यावेळी नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले. दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या फोटोसह नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह दोन उमेदवारांचा फोटो असलेला बॅनर फाडण्यात आला. रात्रीच्या वेळी अज्ञातांनी बॅनर फाडल्यानं संताप व्यक्त करण्यात येतोय. बॅनरवरच्या चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचे स्टिकर लावण्यात आले. अज्ञाताच्या कृतीमुळे कार्यकर्त्यांकडून संताप व्यक्त करण्यात आला. शिवसेना आमदार निलेश राणेंनी पालकमंत्री नितेश राणेंच्या बालेकिल्ल्यात थेट भाजप उमेदवाराविरोधात प्रचाराला सुरुवात केली. नगरपालिका निवडणुकीत Mahayuti ची चिन्ह धूसर झाल्यानं शिवसेनेनं शहर विकास आघाडीला पाठिंबा दिला. कणकवली नगरपंचायती शहर विकास आघाडीकडून शिवसेना युबीटीचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. निलेश राणेंनी संदेश पारकर यांच्यासाठी प्रचारात उडी घेतली. अरुणाचल प्रदेश इथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला एक मोठं यश मिळालंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राष्ट्रवादीच्या एकशे नऊ उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. अरुणाचलमध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीनं पाचशे चौऱ्याण्णव उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्यापैकी एकशे नऊ उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये मतदानाच्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दोन डिसेंबरला पुणे जिल्ह्यातल्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. शासकीय सुट्टी त्यानिमित्तानं जाहीर केल्याची माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडींनी दिली आहे. तसंच यावेळी पात्र मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा असंही आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. लातूरमधल्या रेणापूर तालुक्यातल्या मोटेगाव इथं प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केला. मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांच्या शेतकऱ्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना रोखलं आणि अधिकारी आणि शेतकरी यांच्यात यावेळी शाब्दिक बाचाबाची झाली. शेतकऱ्यांचा आक्रोश पाहता अधिकाऱ्यांना मोजणी न करता परत फिरावं लागलं.
नांदेड शहरातले शुक्रवार बाजार रस्त्यावरून हटवताना वाद झाला. बाजार भरवण्यास महापालिकेनं नकार दिल्यानं भाजीपाला विक्रेते आक्रमक झाले. शहरातल्या गोकुळनगर भागात प्रचंड गोंधळ झाला. भाजीपाला विक्रेत्यांना हटवण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला. येरवड्यामध्ये तडीपार गुन्हेगारांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी येरवडा भागातला तडीपार आरोपी मयूर गुंजाळ उपस्थित होता. केक कापताना फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. गुंजाळवर कारवाई करणार का असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करतात. राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय वाढली. यंदा शिष्यवृत्तीसाठी पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. गेल्या वर्षी केवळ चोवीस विद्यार्थ्यांची निवड झालेली होती. आधार कार्ड असणं नागरिकत्वाचा पुरावा नाही याचा पुनरुच्चार supreme court आनं पुन्हा एकदा केला. केवळ आधार कार्ड आहे म्हणून घुसखोरांना मतदानाचा अधिकार द्यायचा असा थेट सवाल supreme court आनं विचारलाय. या प्रकरणामध्ये केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाला नोटीस देऊन एक डिसेंबरपर्यंत उत्तर देण्याचे आदेश दिलेत. दोन डिसेंबरला पुढची सुनावणी आहे. Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या जळगाव विभागाला आतापर्यंत एकूण बावन्न ई शिवाई इलेक्ट्रिक बस मिळाल्यात आणि याशिवाय जिल्ह्यामध्ये आणखी सुमारे नव्याण्णव बसेसचा ताफा लवकरच दाखल होणार आहे. त्यामुळे प्रवाशांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. राज्याच्या अनेक भागात अतिवृष्टी, महापुरामुळे शेती पिकांचं नुकसान झालंय. तरी देखील हंगामात मोसमी पाऊस सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे सात टक्के पडल्यानं खरीप हंगामातल्या पिकांना चांगला फायदा झालाय. केंद्र सरकारच्या पहिल्या अंदाजानुसार खरीप पिकांच्या उत्पादनामध्ये अडतीस पूर्णांक सत्तर लाख अशी वाढ झाली आहे. जालना जिल्ह्यामध्ये रब्बी पिकांची पेरणी सुरू आहे. यावर्षी जिल्ह्यामध्ये मका आणि हरभरा पिकांच्या पेरणीमध्ये वाढ झाली आहे आणि पट्टा पद्धतीनं हरभरा लागवडीवर आणि पेरणीवर शेतकऱ्यांनी भर दिलाय. सध्या कमी अधिक होणाऱ्या थंडीमुळे जमिनीमध्ये कोरडावा तयार होतोय आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना हरभरा पिकासह इतर पिकांना वारंवार पाणी पुरवठा करावा लागतोय. पुण्याच्या इंदापूर तालुक्यामध्ये पश्चिम भागात हजारो हेक्टर द्राक्षांची शेती केली जाते. द्राक्षांचं कोठार म्हणून इंदापूर तालुक्याची ओळख आहे. सध्या द्राक्ष पिकाच्या छाटणीच्या कामाला वेग आले, त्यामुळे तालुक्यातले द्राक्ष उत्पादक जागोजागी या ठिकाणी द्राक्ष छाटणीच्या कामात गुंतले. द्राक्ष पिकासाठी सध्याचं वातावरण चांगलं आहे, यंदा समाधानकारक उत्पादन मिळेल असा अंदाज द्राक्ष उत्पादकांनी केला आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. चार आणि पाच डिसेंबरला पुतीन यांचा हा भारत दौरा असेल आणि यावेळी पुतीन तेविसाव्या भारत रशिया परिषदेत सहभागी होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी कर्नाटक आणि गोवा या दोन राज्यांच्या दौऱ्यावर आहेत. मोदींनी उडुपी इथं रोड शो केला, कृष्णाच्या मठात विशेष पूजा केली. त्यानंतर गोव्यामध्ये भगवान रामाच्या सत्याहत्तर फुटी प्रतिमेचं मोदी अनावरण करणार आहेत. Mirza Express fame doctor Mirza Baig यांचं निधन झालं. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शेती, माती, कृषी, शेतकऱ्यांच्या समस्या, ग्रामीण भागातल्या समस्या, सामाजिक समस्यांवर आणि राजकीय विरोधाभासावर नर्म विनोदी शैलीमध्ये लिखाण करणं ही त्यांची खास शैली होती. मिर्झा बेग यांच्यावर अमरावतीतल्या कब्रस्तानमध्ये दफन करण्यात आलं.
खेडमध्ये बिबट्यानं आता शेतकऱ्याच्या घरात शिरण्याचा प्रयत्न केला. बिबट्या घरात शिरण्याच्या तयारीत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तो चित्रित झालाय. शेतकरी मात्र घराबाहेर येताच प्रतिकार झाला. बिबट्यानं घटनास्थळावरून पळ काढला. खरपोडीच्या रेटवाडी गावामध्ये बिबट्याच्या दहशतीमुळे ग्रामस्थ सध्या भयभीत आहेत. मात्र वन विभाग बिबट्याला जेरबंद करण्यात अपयशी ठरतोय. अहिल्यानगर शहरामध्ये दुचाकी वाहनांच्या एकशे तीस मॉडिफाईड सायलेन्सरवर कारवाई करण्यात आली आहे. शहर पोलिसांनी रोड रोलर खाली चालवून मॉडिफाईड सायलेन्सर नष्ट केलेले आहेत आणि शहरातल्या वाहतूक पोलीस, कोतवाली, भिंगार आणि एम I D C पोलिसांनी संयुक्त कारवाई केली आहे. जळगावमधल्या चार खासगी इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये चोरी झाली. चारही शाळांमधून एक लाख चौऱ्याण्णव हजारांची रोकड लांबवली. चोरीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. चोरीच्या घटनांमध्ये तरुणींचा सहभाग असल्याचं समोर आलंय. या प्रकरणात तालुका पोलिसांमध्ये अज्ञातांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Maharashtra superfast.
Zee चोवीस तास.